एसटीच्या डेपोच्या नवीन कामात गैरप्रकार, दोन महिन्यात खडे, अंजनगाव सुर्जीतील बोगस कारभार. अमरावती जिल्ह्यात अनेक एसटी बसस्थानक परिसरात शासनाकडून करोडो रुपयांची कामे केल्या गेली आहेत. जिल्ह्यात प्रत्येक बस स्थानक येथे महामंडळाच्या बसेस थांबण्याच्या डेपोच्या समोरच्या भागात लाखो रुपये खर्च करून हे कॉन्क्रिटीकरण करण्यात आले आहे. परंतु हे केलेले कॉन्क्रिटीकरणाचे काम इतके निकृष्ट दर्जाचे करण्यात आले की दोन महिन्यातच अंजनगाव सुर्जी एस टी बस समोरील कॉन्क्रिटीचे काम खाली दबल्याची, खड्डे पडल्याचे दिसून आले आहे. नागरिकांनी आरोप केले आहे की या कामात करोडो रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचं स्थानिक नागरिकांचं, प्रवाशांचं म्हणणं आहे. दोनच महिन्यात झालेल्या कामाला खड्डे पडले व त्यामध्ये पाणी साचले आहे. त्यामुळे या परिसरात एस टी बस स्थानकावर पाणी साचल्याचं दिसून आलंय. हे पाणी प्रवाशांच्या अंगावर उडत असल्याचं दिसून आलंय. परिसरात सर्वीकडे घाणीचे साम्राज्य असल्याने कमालीचे नागरिक हैराण झाले आहेत. अंजनगाव सुर्जी नगर परिषदेच्या हद्दीत असलेल्या डेपो परिसरात सर्व ठिकाणी घाणीचे साम्राज्य असल्याचं दिसून आलंय. काही दिवसांपूर्वीच या ठिकाणी एका पानठेला व्यावसायिकाला विषारी साप चावल्याने त्याचा मृत्यू झाला होता. एस टी एस टी मंडळाच्या डोळ्यादेखत हे काम निकृष्ट काम होत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. तर अनेक ठिकाणी एस टी डेपोचे सौंदर्यीकरणाच्या नावाखाली लाखो रुपये ठेकेदारांमार्फत उडवल्या जात आहे. काही ठिकाणी जिल्ह्यात वॉल कंपाऊंड तर कुठे एस टी बस थांब्याजवळ कॉन्क्रिटीचे काम करण्यात आले. धारणी, चिखलदरा, परतवाडा, अचलपूर, अंजनगाव सुर्जी, चांदूर बाजार, मोर्शी, वरुड, वलगाव, दर्यापूर सर्वच बस स्थानकाचे काम निकृष्ट झाल्याचं दिसून येत आहे. यामागे कोणता ठेकेदार आहे व हे काम कोणत्या निधीतून झाले असे कोणतेही बोर्ड कामा ठि कामाच्या ठिकाणी लावण्यात आले नाही. तसेच त्याची किंमत, त्याबद्दलची माहिती देखील कोणत्याही ठिकाणी लावलेली आढळून येत नसल्याने यामध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. दर्यापूर आग्रामध्ये सर्वीकडे घाणीचे साम्राज्य दिसून आले. जिल्ह्यात कमिशनबाजीमुळे शासकीय कामांमध्ये मोठा भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप होत असून जनतेच्या पैशाची लूट होत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. चिखलदरा धारणी बस डेपोच्या कामात जुन्या भिंती नवीन करून रंगरंगोळी करून ऑल is वेल असे दर्शवले. प्रत्येक डेपोमध्ये स्वच्छतागृह भंगार अवस्थेत दिसून येते. त्यामुळे जिल्ह्यात चालले तरी काय असा प्रश्न निर्माण झाला असून सर्व कामाची वरिष्ठ स्तरावर चौकशी व्हावी अशी मागणी सर्वसामान्य जनतेकडून होत आहे. Maharashtra Star News one, Premdas Tayde, Amravati.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.